Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपण जर या व्हिडिओला पहिल्यांदा जर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जी काही माहिती असेल ते माहिती आपल्याला अपडेट असेल आणि एज्युकेशनच्या संदर्भातील माहिती असो किंवा वसतिगृहाच्या संदर्भातील इतर कोणत्याही फॅकल्टीच्या संदर्भातील किंवा परदेशी शिक्षणाच्या संदर्भातील असो, या सर्व माहितीकरता आम्ही आपल्या चॅनलवरती कायमस्वरूपी अपडेट आणि माहिती देत असतो. माहिती देऊन आम्ही जबाबदारी सुद्धा घेत असतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा केलेल्या आहेत आणि तो सुधारणेचा GR जो आहे, जो परिपत्रक आहे, हा परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालकल्याण विभागाच्या अंतर्गत आज प्रसिद्ध झालेला आहे आणि ज्या मर्यादा आणि अटी होत्या त्या अटी शासनाने पुन्हा काढून टाकलेल्या आहेत. प्रत्येक महिलेला याचा लाभ मिळावा याकरिता शासनाने कोणत्याही जाचक अटी न ठेवता त्या अटी आणि शर्ती शिथिल केलेल्या आहेत, कमीत कमी अटी आपल्यासाठी ठेवलेल्या आहेत. तर महत्त्वाचा मुद्दा, या ज्या GR मध्ये कुटुंबाची एक व्याख्या त्यांनी केलेली आहे. कुटुंबाच्या व्याख्येचा जर आपण विचार करतो म्हटलं तर कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी आणि त्यांची अविवाहित मुले आणि मुली असं या ठिकाणी कुटुंबाची व्याख्या केलेली आहे. यामध्ये ज्या काही अटी आहेत त्या अटी कोणत्या बदल करण्यात आल्या आहेत त्या आपण बघणार आहोत. नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचं नाव राशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही. म्हणजे एखाद्याचं नवविवाहितीचं लग्न जर झालं असेल तर ती सासरी गेली असेल तर तिच्या राशन कार्डवरती, त्यांच्या राशन कार्डवरती महिलेचं नाव तिकडून कट केल्याशिवाय मिळत नाही किंवा त्यांच्यावर येत नाही आणि त्यामुळे ही जी अट आहे ही जाचक अट होती, ही अट शासनाने काढलेली आहे. मग त्या ठिकाणी काय केलेलं आहे तर त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या नवविवाहित महिलेच्या पतीच्या रेशन कार्डचे हे उत्पन्नाचा दाखला समजला जातो. जर पतीचं जर नाव त्यांच्या रेशन कार्डवर जरी असेल, तिच्या पतीचं नाव जरी रेशन कार्डवर असेल तरी ती महिलाचा तो राशन कार्ड हा उत्पन्नाचा दाखला समजला जाणार आहे. म्हणजे ती व्यक्ती म्हणजे नवीन मुलीचं जे लग्न झालेलं आहे त्या सर्व मुली या ठिकाणी पात्र होणार आहेत. फक्त राशन कार्ड हा म्हणजे नवऱ्याचं राशन कार्ड असणारं जे पत्र आहे, मग राशन कार्ड आहे आपल्याला ते त्या ठिकाणी अपलोड करता येणार आहे. नंतर परराज्यात जन्मलेल्या सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असेल त्या महिलेला महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला तर अशा त्यांच्या पतीचा जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र म्हणजे TC, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड जरी असेल तरी ग्राह्य पकडल्या जाणार आहे. म्हणजे जर नवऱ्याकडलं जर नसेल तर महिलेचं जर 15 वर्षाचं जरी रहिवासी असेल इथे महाराष्ट्रामध्ये तरी त्यांचं जे ओळखपत्र आहे ते सुद्धा, मतदान कार्ड सुद्धा ग्राह्य पकडल्या जाणार आहे किंवा रेशन कार्ड असेल तर ग्राह्य पकडल्या जाणार आहे. सदर योजनेमध्ये आतापर्यंत आपण ज्या काही अटी पाहिल्या होत्या त्या अटीमध्ये असं म्हटलेलं होतं की नॅशनलाइज बँकेचं अकाउंट असणं गरजेचं आहे आणि ते KYC केलेलं अकाउंट आपल्याला गरजेचं होतं. परंतु या ठिकाणी अजूनही एक अट त्यात बदल करण्यात आलेला आहे. ज्या व्यक्तींकडे पोस्टाचं जर खातं असेल, तरी त्या पोस्टातील खात्यांना सुद्धा ग्राह्य पकडण्यात येणार आहे. म्हणजे नॅशनलाइज बँकेचंच असलं पाहिजे असं नाही, पोस्टाचं जरी असेल तरी ते ग्राह्य पकडण्यात येणार आहे. नंतर फोटोच्या संदर्भात काही ठिकाणी ऑफलाईन फॉर्म भरला जात आहे, काही ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरले जात आहे. ज्या ठिकाणी ऑफलाईन फॉर्म भरला जात असेल, आपण ऑनलाईन फॉर्म ऑफलाईन फॉर्म ऑनलाईनच केलं जातं, पण ऑफलाईन वर फॉर्मवरती जो काही फोटो चिकटवलेला असेल तोच फोटो ऑनलाईनवर सुद्धा ग्राह्य पकडण्यात येणार आहे आणि तोच फोटो त्या ठिकाणी सुद्धा लावण्यात येणार आहे. नंतर ह्या ज्या योजनेच्या अंतर्गत आपल्याला ग्रामीण भागामध्ये बालवाडीच्या ज्या काही सेविका आहेत, अंगणवाडीच्या सेविका आहेत, नंतर समूह संघटक आहे, CRP आहेत, नंतर CMMI मदत कक्ष प्रमुख असतील, नंतर आशा सेविका आहेत, सेतू सुविधा आहेत, ह्या सर्व ठिकाणी आपल्याला या ठिकाणी या महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी पात्र ठरवलेलं आहे. म्हणजे तुम्ही या ठिकाणी जे काही आहेत म्हणजे CRP असेल किंवा अंगणवाडी सेविका असेल, ग्रामपंचायत असेल, आशा सेविका असेल, सेतू सुविधा केंद्र असेल, या ठिकाणी फॉर्म भरून आपल्याला मिळणार आहे. म्हणजे जे काही ग्रामीण भागातील जे काही व्यक्ती आहेत, ग्रामीण भागातील जे काही लोक आहेत, यांना याचा आभाळ होऊ नये, यांना प्रॉब्लेम येऊ नये, यांना समस्या निर्माण होऊ नये म्हणून या सर्व ठिकाणी आपले फॉर्म भरून देण्यात येणार आहे. गाव पातळीवर या सर्व याकरिता ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामसेवक, ग्राम रोजगार सेवक, अन्य ग्राम कर्मचारी या सर्वांची एक समिती स्थापन करून आपल्याला आपल्या गावामध्ये म्हणजे या सर्वांकरिता शासनाने निर्णय घेतलेला आहे की हे जे काही कर्मचारी आहेत या सर्व कर्मचाऱ्यांनी गावातील लोकांना अवेअर करण्यासाठी, जागरूक करण्यासाठी, आपण त्यांना मदत करण्यासाठी एक गावाच्या ठिकाणी आपल्याला शिबिर लावायचं आहे. हे सर्व जे काही आहे हे निर्देश शासनाने आपल्या या GR मध्ये दिलेला आहे. म्हणजे आपल्याला कोणीही या ठिकाणी वंचित राहू नये हा शासनाचा योग्य निर्णय आहे. प्रत्येकांपर्यंत ही योजना पोहोचावी ही एक अपेक्षा आहे. कोणी याच्यापासून वंचित राहू नये याकरिता शासनाने कायमस्वरूपी गेल्या 15 ते 20 दिवसापासून 3 ते 4 वेळा नियम आणि अटींना शिथिल करण्यात आला आहे. याचा उद्देश हाच आहे की प्रत्येक महिलेला याचा लाभ मिळावा, प्रत्येक महिलेला या 1500 रुपयाचा लाभ मिळावा, जेणेकरून त्याला आर्थिक सहाय्य मिळेल, एक मदत मिळेल. म्हणून महिलांकरता ही जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे या सर्व महिलांनी, महाराष्ट्रातील सर्व महिलांनी याचा लाभ घ्यायचा आहे. याकरिता हा व्हिडिओ बनवलेला होता आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या Snehnils Art Of Teaching या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही व्हिडिओ आहे आपल्याला हे कायमस्वरूपी मिळत राहतील. धन्यवाद.